नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Dr Sangram Patil बोलतो. माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे की जेव्हा नरेंद्र मोदी किंवा भाजप किंवा त्यांचे वेगवेगळ्या राज्यांमधले जे गट आहेत यांना काहीतरी संकट येतं, त्यांच्या विरोधामध्ये काहीतरी वातावरण तयार होतं, तेव्हा तो मीडिया आणि सोशल मीडियाचा जो प्रचार असतो त्याला दाबून टाकण्यासाठी, त्याला डॉमिनेट करण्यासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज आणली जाते. आणि ब्रेकिंग न्यूज सध्या आणण्यासाठी सध्याच्या काळामध्ये काँग्रेसचे जे वेटिंगमधले नेते आहेत वेगवेगळे, या नेत्यांना एंट्री देऊन त्याची ब्रेकिंग न्यूज करून मग मीडियामध्ये त्याला तेलमीठ लावून काम केलं जातं आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही साधा अशोक चव्हाणांचं उदाहरण बघा. अशोक चव्हाण हे 2 वर्षापासून भाजपमध्ये येण्यासाठी वेटिंगवर आहेत. त्यांना BJP RSSकडून ED पाठवली जाते आहे, धमक्या दिल्या जात आहेत आणि त्यांना ब्लॅकमेल केलं जात आहे. आणि त्यांचा म्हणजे मार्ग तो BJPमध्ये जातील काही चर्चा देखील होती, बऱ्याच वेळेला हे उठलं. परंतु ज्या वेळेला राज्यातली भाजप, शिंदे, पवार हे सरकार जेव्हा अडचणीत आलं, मग ते निखिल वागळे प्रकरण असो किंवा ज्याप्रमाणे राज्यामध्ये जे गँगस्टर्स वाढले, बंदुका आहे ते, आणि विशेष म्हणजे पुण्यातला जो हल्ला झाला निखिल वागळेंवर भाजपच्या अतिरेक्यांनी, गुंडांनी जो प्राणघातक हल्ला केला त्यांच्या टीमवर, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी आणि निर्भय बनोचे इतर कार्यकर्ते, याच्यामुळे राज्य सरकारवर प्रचंड दबाव निर्माण झाला, त्यांचं प्रचंड हानी त्याच्यामध्ये होत होती. याला ब्रेक थ्रू करणे, याला डॉमिनेट करण्यासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज आणली गेली आणि त्याच्यानंतर पुण्यातलं निखिल वागळे निर्भय बनो हल्ला प्रकरण हे पूर्ण पुसलं गेलं. आता Rahul_Gandhi ंनी शेतकऱ्यांना नॅशनल लेवलला एक आश्वासन दिलेलं आहे की मी तुम्हाला जर भारतात आमचं सरकार आलं तर आम्ही तुम्हाला MSP देऊ, मिनिमम सपोर्ट प्राईस देऊ, किमान जो रेट आहे तो. आणि ही मागणी आहे शेतकऱ्यांची आणि तिच्यासाठी हे पुन्हा आंदोलनाला शेतकरी आलेले आहेत, दिल्लीच्या दिशेने जे निघालेले आहेत. अजून दिल्लीला नाहीत ते, अजून हरियाणा पंजाब बॉर्डरच्या तिथंच त्यांना अडवलेलं आहे. तर अशा वेळेला जेव्हा मोदी सरकारची नाचक्की होते आहे, जगभर याच्या बातम्या होत आहेत की शेतकऱ्यांवर अशा प्रकारे अश्रू गॅस सोडले जात आहे, त्यांना लाठीचार्ज केला जातोय, याच्या बातम्या वेस्टर्न मीडियामध्ये देखील येत आहेत आणि मोदी सरकार काहीसं त्याच्याने बॅकफुटवर गेलेलं आहे. मग ही नाचक्की आहे. आणि Rahul_Gandhi Bharat_Jodo_Nyaya_Yatra जे करतो आहे तर या न्याययात्रेमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. ज्या राज्यामध्ये Rahul_Gandhi ंचा ताफा जातोय तिथे खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय आणि ते जे मुद्दे उपस्थित करतायत, रोजगार, महंगाई, GST, नोटबंदी, म्हणजे लोकांचे बेसिक प्रश्न. आदिवासी परिसरात गेले की तिथल्या जल जमीन जंगलचा जो त्यांचा अधिकार आहे, रोजगार आहे, तर या गोष्टींमुळे जी वातावरण निर्मिती होते आहे, सोशल मीडियामधून प्रसार होतोय आणि याची दखल मेन मीडियामध्येही काही ठिकाणी घेतली जाते. याला फाटा फोडण्यासाठी आता ज्या राज्यामध्ये ते जातील तिथले कुठले तरी गठबंधनमधला नेता फुटतो किंवा काँग्रेस पक्षाचाच नेता फुटतो, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठी बातमी ही नॅशनल मीडियामध्ये चालवली जाते. आणि हा नॅशनल मीडिया हा पालतू आहे, सगळा पाळलेला आहे मोदींनी, कारण तो अदानी अंबानी या सगळ्या लोकांचा हा मीडिया आहे. त्यामुळे ते जसा अजेंडा दिला ते त्याच्यावर काम करतात, त्याच्यावर चर्चा करतात. आणि सोशल मीडियामध्ये पण ते तो पसरवलं जातं की काँग्रेस फुटली, कमलनाथ फुटला, अशोक चव्हाण फुटला, हे सगळे फुटले, हे फुटणार, अशी चर्चा रंगवली जाते. आणि त्याच्यामध्ये जो अजेंडा क्रिएट होतोय, इंडिया गठबंधनचे जे लोक आता तेजस्वी सोबत आल्यामुळे आणखी मोठा अजेंडा झाला, मग कमलनाथच्या मुद्द्याला जोर दिला गेलेला आहे, अजून कुठल्या तरी मुद्द्याला जोर दिला जाईल, तर हे असं हे करतायत. तर मोदी आणि मीडिया मिळून आपल्याला आपली दिशाभूल करतायत, चिटिंग करतायत, लोकांना वेडं बनवत आहेत आणि फसवेगिरी करतायत असं माझं म्हणणं आहे. आणि हे काही नवीन नाही, मोदींनी हेच केलेलं आहे त्यांच्या पॉलिटिकल करिअरभर. प्रत्येक वेळेला इलेक्शन आलं की काहीतरी मोठा हादसा होतो, काहीतरी इमोशनल सीन होतो. पुलवामा झालं 2014च्या आधी, त्या अच्छे दिनाच्या निमित्ताने मोठं त्यांनी आंदोलन केलं, आधी अण्णा आंदोलन घडवलं RSSने आणि मग अच्छे दिनचा सगळा मीडियाला घेऊन, इंडस्ट्रियलिस्टला घेऊन प्रचार केला. आणि आता यावेळेला राम मंदिर केलं, त्यांच्याही गुजरातच्या इलेक्शनमध्ये पण असेच गोधरा घडले, असे काहीतरी आयटम टाकायचे की लोक ज्याच्याने डिस्ट्रॅक्ट होते आणि सगळ्या लक्षाचं फोकस हे फक्त मोदी राहतील, इतर कोणीच राहणार नाही. हेच सध्या मीडिया आणि मोदी करतायत, एवढं मला तुम्हाला या व्हिडिओतून सांगायचं आहे. तर आपल्याला सजग व्हायची गरज आहे. मुख्य मुद्दे जे आहेत की देशामध्ये महागाई आहे, बेरोजगारी आहे, असुरक्षितता आहे, आपला भाईचारा धोक्यात आलेला आहे, आपल्याकडे जी जंगल जमीन जे आहे लोकांचं, आदिवासींचं, हे धोक्यात आलेलं आहे, हे इंडस्ट्रियलिस्टच्या घशामध्ये घातलं जात आहे. आपली इकॉनॉमी डाऊन झालेली आहे, परंतु ती पाचवी इकॉनॉमी इतने ट्रिलियन उतने ट्रिलियनच्या नावाने आपल्याला उल्लू बनवलं जातं आहे. आणि या सगळ्या प्रश्नांकडून आपल्याला दूर नेता यावं याच्यासाठी देव, धर्म, मंदिर याचा देखील वापर केला जातोय. तर याच्यापासून आपण सावध झालं पाहिजे आणि धडा शिकलं पाहिजे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.